नुकतीच विधानसभा निवडणूक पार पडली या विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं आहे चंद्रपूर जिल्ह्यातील सहा विधानसभा क्षेत्रापैकी पाच विधानसभा क्षेत्रात भाजपा उमेदवार तर एक विधानसभा क्षेत्रात काँग्रेस उमेदवार विजयी झाले परंतु या निवडणुकीत काही क्षेत्रातील अनपेक्षित निकाल बघता मतगणांमध्ये ईव्हीएमचा घोळ झाल्याचा आणि अपक्ष उमेदवारांचे मत भाजपा काँग्रेस यांच्याकडे वळविल्याचा आरोप अपक्ष उमेदवार प्रकाश पाटील मारकवार यांनी केला या संदर्भात निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल करण्यात येणार असून ईव्हीएम मशीन विरोधात मोठे आंदोलन उभे करण्याचा इशारा त्यांनी दिला ईव्हीएमचा जो घोटाळा झालेला आहे त्या संदर्भात ही प्रेस कॉन्फरन्स आहे मी जिल्हा परिषद अध्यक्ष होतो पाच वर्ष पाच वर्ष जिल्हा परिषद सदस्य होतो विदर्भ वैधानिक मंडळाचा दोन वर्ष सदस्य होतो मी चित्रपट निर्माता आमच्यासारखे आम्हीच नावाचं एक चांगलं चित्रपट निर्मिती केलेली आहे एकोणीसशे नव्वदमध्ये मी विधानसभा मूल सावली अशा रत्न लढलो होतो त्यावेळेस मला सहा हजार मतदान मिळालं होतं आणि आता जेव्हा मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली तेव्हा मला फक्त तीनशे अठ्ठावीस मतदान मिळालं आणि जिल्हा परिषदेला मी तीनदा निवडून आलो आहे तीनदा मला चांगलं मतदान मिळालं एकदा राष्ट्रवादीचा सदस्य म्हणून पाच वर्ष मी काय पाच वर्ष मला चांगलं त्यावेळेस मला चांगलं मतदान मिळालं आणि यावेळेस माझं डाऊटफुल्ल आहे की हे मतदान कुठेतरी वळवलं जातात म्हणून ई व्ही एम मशीनवर माझा पूर्णपणे त्याच्यावर माझा पूर्णपणे कटाक्ष आहे की ई व्ही एम मशीनद्वारे कुठेतरी हे केलं जात आहे आणि अपक्षांचं मतदान हे दोन्ही पार्टीकडे म्हणजे काँग्रेसकडे आणि बी जे पीकडे वळवलं जात आहे याच्याबद्दल मला पूर्णपणे मनोमन खात्री आहे म्हणून कुठेतरी हे थांबलं पाहिजे लोकशाही जर वाचवायची असेल तर आपल्याला कुठेतरी बॅलेट पेपरवर हो मतदान घेतलं पाहिजे जोपर्यंत बॅलेट पेपरवर हो मतदान होणार नाही तोपर्यंत दूध का दूधाने पाणी का पाणी होणार नाही खऱ्या अर्थाने लोकशाही नांदणार नाही आणि जे लोक उभे राहतात जे उमेदवार उभे राहतात त्यांना खऱ्या अर्थानं न्याय मिळणार नाही ही माझी मनोमन कल्पना आहे पुरेपूर कल्पना आहे